नमस्कार मंडळी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका यशस्वीपणे साकारत डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मराठी मनावर अधिराज्य गाजवलं उत्कृष्ट वक्ता आणि सर्वसामान्यांच्या जा प्रश्नांची जाण असणारा खासदार म्हणूनही त्यांची ओळख आहे एक अभिनेता ते यशस्वी राजकारणी हा प्रवास डॉक्टर कोल्हेंसाठी सोपा नव्हता पण त्यांच्या सुखदुःखात त्यांची पत्नी अश्विनी कोल्हे यांनी त्यांना साथ दिली अश्विनी कोल्हे त्यांच्या सुखदुःखात सावलीसारख्या उभ्या राहिल्या डॉक्टर कोल्हे मूळचे पुणे जिल्ह्यातील नारायण गावचे त्यांचा जन्म अठरा सप्टेंबर एकोणीसशे ऐंशी रोजी झाला अमोल कोल्हे यांच्या वडिलांचे नाव रामसिंग कोल्हे तर आईचे नाव रंजना कोल्हे आहे बालपणीचे शिक्षण नारायणगावच्या शाळेत दिलं लहानपणापासून ते प्रचंड हुशार होते नंतर पुणे येथे आपटे प्रसालयातून विज्ञान शाखेतून वी पर्यंतचे शिक्षण घेतलं पुढे त्यांनी मुंबईतून एम बी बी एसची पदवी घेतली जी एस महाविद्यालयातून त्यांनी पदवीचे शिक्षण पूर्ण केले को अमोल कोल्हे यांचा विवाह हो सहा डिसेंबर दोन हजार सात रोजी झाला त्यांच्या पत्नीचे नाव अश्विनी कोल्हे असे आहे अश्विनी कोल्हे यासुद्धा डॉक्टर आहेत त्या वैद्यकीय महाविद्यालयात सहाय्यक प्राध्यापक म्हणून काम करतात डॉक्टर अमोल कोल्हे यांना खरी प्रसिद्धी राजा श्री शिवछत्रपती या मालिकेतून मिळाली संभाजीराजेंची भूमिका अगदी वास्तववादीत त्यांनी दर्शवली दोन हजार चौदा पासून ते राजकारणात सक्रिय आहे अमोल कोल्हे पत्नीविषयी मग व्यक्त करताना म्हणतात माझी पत्नी माझा बोलका आरसा आहे जो माझ्या प्रसिद्धीच्या वया वलयानं झळकत नाही किंवा अपयशानं जे आहे ते आहे आणि जे नाही ते नाही हे ठामपणे सांगणारा माझं घरटं सांभाळून मला भरारीची उमेद देणारा प्रत्येक धाडसी निर्णयात लढ मी आहे हा विश्वास देणारा माझ्यात मिसळून स्वतःचं स्वतंत्र जाणव जपणारा तू आहेस म्हणून माझ्या असण्याला अर्थ आहे तू वजा केलं तर सारं जपणं व्यर्थ आहे तर मंडळी डॉक्टर अमोल कोल्हे आणि अश्विनी कोल्हे यांची जोडी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका